श्री स्वामी समर्थ. नमस्कार. Deoolgathaच्या या विशेष भागामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आम्ही आलो आहोत गुरुवार पेठेतील फुलवाला चौकातील अंबाजी माता मंदिरामध्ये. आम्ही असे बरंच ऐकून होतो या मंदिराबद्दल की या मंदिरामध्ये सर्व भाविकांची इच्छापूर्ती वगैरे होते असते. तर त्यासाठी आम्ही या मंदिरामध्ये आलो आहोत आणि या मंदिराचा इतिहास जाणून घेणार आहोत. तर हे मंदिर किती जुने आहे, या मंदिराचे मंदिर स्थापन करण्यामागचा उद्देश काय आहे आणि बरंच काही जाणून घेऊया. तर चला.
बोल श्री अंबे मात की जय. आपण सध्या जिथे उभे आहोत ते माताजी अंबाजीचं मंदिर आहे. सदर मंदिराची स्थापना साधारण 48 वर्षापूर्वी या भागातील काही कार्यकर्त्यांनी मिळून केली होती. आज त्याला भव्य स्वरूप आलं आहे. सदर मंदिराची प्रतिष्ठापना परत 32 वर्षापूर्वी साधारण इथं झाली आणि या मंदिराची एवढी प्रचिती आहे की नवरात्रीमध्ये सकाळी, दुपारी, संध्याकाळी जर तुम्ही दर्शन केले तर तुम्हाला माताजीचं वेगवेगळं रूप इथं दिसून येतं. सदर अंबाजी मंदिर जे फुलवाला चौक, गुरुवार पेठ इथे स्थापित आहे. ॲक्च्युअल यांचं मूळ इतिहास असा आहे की सदर अंबाजी मंदिर हे 51 शक्तिपीठापैकी एक अंबाजी मातेचं मंदिर गुजरातमध्ये अहमदाबादपासून 180 किलोमीटर 3 तासावर आहे. 51 शक्तिपीठापैकी माताजीचं हृदय जिथं पडलं त्यामुळे हे माताजीचं फार कौतुक आहे. हे कधीच कुणावर नाराज होत नाही आणि नवसाला पावणारी देवी असं यांचं प्रख्याती आहे. अंबाजीमध्ये दरवेळेस भादरवी पौर्णिमेचा मेळा होतो. त्या भादरवी पौर्णिमेच्या मेळ्याला साधारण 35 लाख लोक उपस्थित असतात, पण कधीच तिथं काही आजपर्यंत एक सुद्धा गोंधळ झालेला नाही. भादरवी पौर्णिमेला तिथं 35 लाख लोक देवीला विनंती करायला येतात की हे देवी, नवरात्रात तू आमच्या इथं विराजमान होण्यासाठी या तुम्ही, म्हणून ती विनंती करण्यासाठी चालत म्हणजे साधारण हजार हजार किलोमीटरपासून लोक थवेचे थवे चालत जातात. प्रत्येक ठिकाणी तिथं बाकीचे जेवणाची, राहण्याची असे पंडाल, मसाज वगैरे लोक स्फूर्तीने करतात. सगळी सोय तिथं असती. आणि त्यांची जे 51 शक्तिपीठाचा इतिहास आहे तो असा आहे की राजा दक्षची मुलगी पार्वती यांचं स्वयंवर झालं शिवजीबरोबर, पण राजा दक्षला शिवजी हे जावई म्हणून पसंत नव्हते, तर त्यांनी अश्वमेध यज्ञाची स्थापना केली. त्या अश्वमेध यज्ञामध्ये सगळे राजा महाराजा, देव देवाधिदेव सगळ्यांना बोलवलं, फक्त शिवजीला बोलवलं नाही. याची माहिती नारद मुनींनी शिवजींना दिली की अरे तुमच्या सासरवाडीला यज्ञ आहे, माता पार्वती शेजारी होत्या. तर शिवजी म्हणले मी जावई आहे, मी बिन बोलवता जाणार नाही, पण तू मुलगी आहे, तू जाऊ शकती. तर त्या निमित्ताने जेव्हा माता पार्वती राजा दक्षच्या घरी गेले तेव्हा तिथं यज्ञ चालू होता. त्यांनी बघितलं की तिथं शिवजी सोडून सर्व देवादेवी देव राजा महाराजा यांना सुद्धा स्थान दिलेलं आहे, फक्त माझ्या पतीला स्थान दिलं नाही. म्हणून त्यांनी स्वतःची आहुती त्या यज्ञामध्ये दिली. त्या यज्ञामध्ये आहुती दिल्यानंतर जेव्हा हे शिव महाराजा शिवजींना कळलं की बाबा पार्वतीनी आपली स्वतःची आहुती दिली आहे, तर शिव महाराज तिथं स्वतः आले आणि त्यांनी देवीचं शरीर आपल्या हातात घेऊन त्याचं तांडव नृत्य चालू केलं. तांडव नृत्य चालू केल्यामुळं अख्ख्या सृष्टीत धोका निर्माण झाला. तर सर्व देव देवाधिदेव मिळून महाराज विष्णूकडे गेले. भगवान विष्णूंना प्रार्थना केली की या संकटातनं तुम्हीच वाचू शकता, या संकटातनं वाचे. मग विष्णूंनी आपलं चक्र जेव्हा सोडलं तर त्या मातेचे 51 तुकडे झाले आणि ते 51 ठिकाणी पडले. त्यापैकी हृदयाचा तुकडा जो आहे तो अंबाजी येथे पडला आणि त्यामुळं हृदयदायिनी म्हणून हे मातेचं वर्णन आहे. बाकी अख्ख्या भारतात, श्रीलंकेमध्ये, पाकिस्तान आणि बांगलादेश, अफगाणिस्तान या सगळ्या ठिकाणी मिळून असे 52 शक्तिपीठ आहेत. यांची जी शक्ती आहे ती अपरंपार आहे. या देवीची महिमा अपरंपार आहे. धन्यवाद.
सदर देवीचं मंदिर फुलवाला चौकात स्थापित आहे. मंदिर 48 वर्षापासून आहे. पहिले लोक इकडचे व्यापारी मंडळ फोटो ठेवून गरबा करत होते. मग हळूहळू हळू वर्गणी करून हे मंदिर उभं झालेले आहे. महिमा अप्रतिम आहे. सर्वांनी दर्शनासाठी यावे.
मोदकाचा घास तुला भरू कसा रे, मोदकाचा घास तुला भरू कसा रे, गजानना हो गजानना, गजानना हो गजानना, गजानना तोंड तुझी हलवू नको रे, गजानना तोंड तुझी हलवू नको रे, मोदकाचा घास तुला भरू कसा रे, मोदकाचा घास तुला भरू कसा रे.